विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं स्वागत. सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची पुन्हा एकदा संधी आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून Clerk या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो, पण फॉर्म सुटल्यापासून अनेक विद्यार्थ्यांच्या मनात एक प्रश्न आहे, तो म्हणजे फॉर्म भरतानाच आपल्याकडे M S C I T आणि Typing सर्टिफिकेट लागते का? याच अनुषंगानं पुढची दोन मिनिटं आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगतो. या भरतीच्या अनुषंगानं, या Clerk या पदाच्या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे, जी रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये या Clerk पदासाठी जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो सगळा अभ्यासक्रम या बॅचमध्ये पूर्ण केलेला आहे. तेव्हा नक्कीच या बॅचचा तुम्हाला फायदा होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, नागपूर बेंच नागपूर. या ठिकाणी पद आहे Clerk, जागा आहे पंचेचाळीस. आता हा फॉर्म जो भरायचा आहे हा भरायचा आहे आपल्याला सत्तावीस मे पर्यंत, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट टायपिंगचं आणि कम्प्युटर सर्टिफिकेटचं काय, तर बघा या ठिकाणी स्पष्टपणे सूचना त्यांनी नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. आपल्याला दिसत नसेल तर मी व्यवस्थित आपल्याला वाचून आणि समजून सांगतो. बघा या ठिकाणी एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजेच कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहे आणि लॉची डिग्री असेल तर प्रेफरन्स दिला जाईल असं म्हटलं आहे. पुढे बघा आता सगळ्यात महत्वाची गोष्ट टायपिंगचं काय, तर have a pass government commercial certificate examination, म्हणजेच तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यासोबत ऑर ते नसेल तर मग examination conducted by government board or government certificate in computer typing basic course म्हणजे G C C T B C, म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. किंवा मग I T I for English typing with speed of forty word per minute or above, म्हणजेच इंग्लिश फोर्टी एवढं टायपिंग लागणार आहे. म्हणजेच आपल्याला एक गोष्ट कळली की टायपिंग तर कंपल्सरी आहे. त्यानंतर मग M S C I टीचं काय, तर M S C I T सोबत इतर काही कोर्सेस दिलेले आहेत, त्यापैकी कुठला तरी एखादा कोर्स तुमचा झालेला असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यांनी बघा काय म्हटलंय, possess a computer certificate about proficiency in operation of word processor in Windows and Linux in addition to M S Office, M S Word, Word Star seven and Open Office O R G obtained from any of the following institutes: university established by under the Maharashtra University Act nineteen ninety-four किंवा मग Goa and Maharashtra State Board of Technical Education. ह्याच्यात यांनी M S C I टीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच कम्प्युटरचा कुठला तरी बेसिक कोर्स तुमचा झालेला असणं गरजेचं आहे. काही नसेल तर M S C I T असेल तरी सुद्धा चालणार आहे. आता फॉर्म भरताना हे दोनही डॉक्युमेंट, त्याचे पासिंग इयर, किती मार्क्स मिळाले, हे सगळी माहिती टाकावी लागत आहे. त्यामुळे ही माहिती भरणं कंपल्सरी असल्यामुळे सध्या तुम्हाला फॉर्म भरतानाच टायपिंग आणि M S C I T लागणार आहे हे लक्षात घ्या. जर टायपिंग असेल, M S C I T असेल किंवा कम्प्युटरचा कुठला एखादा बेसिक कोर्स असेल आणि ग्रॅज्युएट तुम्ही झालेला असाल तर निश्चितपणे तुम्ही हा फॉर्म भरा, कारण सरळ सेवेच्या माध्यमातून डायरेक्ट कोर्टामध्ये क्लर्क होण्याची संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, या परीक्षेच्या अनुषंगानं आपल्याला परिपूर्ण गायडन्स व्हावं यासाठी आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक अर्थात बापू सर, बाळासाहेब बोडके सर, ज्ञान वराडे, अमोल गाडेकर, विजय शेळके आणि मी स्वतः असे सर्व शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे. ॲडव्हान्स पासून सॉरी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची मुभा आहे. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामच्या नोटिफिकेशनसाठी तुम्हाला ignite academy चे हे यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करायचं आहे.